नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी Mangesh Jadhav. आपण आत्ता आलेलो आहे मंद्रुळ हवेलीच्या अंगणवाडीत. अंगणवाडीच्या मुलांना घेऊन मी ganpati मंडळात निघालो दर्शनाला. चला आपण जाऊया. ही मुलं आता निघालोय आम्ही, मंडळात निघालोय. हा, आत्ता नाही, उद्या. काय पळू नका फक्त. हा मंडळाचा ganpati आहे. आता आपण दर्शन घ्यायचं आहे. ganpati bappa morya, Mangalmurti Morya. घेऊया. हा, दर्शन.
ganpati bappa morya, Mangalmurti Morya.
हे दर्शन घेतलं का सगळ्यांनी? हा. ganpati bappa Mangalmurti
morya, Morya.
मित्रांनो, आताच आपण मंद्रुळ हवेलीच्या ओंकार गणेश मंडळात दर्शन घेतलेलं आहे अंगणवाडीच्या मुलांसोबत. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व जास्तीत लोकांना शेअर करा व आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. ganpati bappa Mangalmurti
morya, Morya.